Happy anniversary.
Happy anniversary, happy anniversary.
Clapping करा. Clap कर. अरे वा. सेवन मंकी हिल्स रेस्टॉरंट आणि इथे ऑर्गॅनिक नर्सरी पण आहे त्यांची.
ठीक आहे.
Data is coming.
हो का?
आणि विवानला इथे ओपन स्पेस भेटले, समोरच गार्डन, इथे रेस्टॉरंट आहे आणि इथे समोर गार्डन आहे त्यांचं. आणि आता आमचं जेवण झालेलं आहे. इथे बघतोय आता प्लांट्स, नर्सरी आहे ना खूप मोठी. रेखा आता बघते.
टू लेअर म्हणजे ये सब टू लेअर.
हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज खूप दिवसांनी व्लॉग बनवतोय, कारण रिझन आहे आज आहे एक स्पेशल दिवस. ते काय आहे ते सांगते आता रेखा.
ये.
सांग, वाट बघतात सगळे.
सो आज आहे ट्वेंटी सिक्स डिसेंबर, तर आज आहे आमची फोर्थ मॅरेज अॅनिव्हर्सरी.
हो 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 हो, हॅपी अॅनिव्हर्सरी. <laughs> सो आता वाजलेले आहेत साडेबारा. आज काहीतरी स्पेशल करायचं म्हणून जास्त लांब जात नाहीये, कारण सकाळी आता मी मॅचला गेलो होतो आणि वेळ झाला, त्याच्यामुळे आज जवळपासच कुठेतरी एक छोटीशी ट्रिप करायची ठरवले. सो आम्ही चाललो आहोत हाडशी, जे एक मंदिर आहे मुळशीमध्येच, तिथे. सो आम्ही पहिला कधी गेलो नाही आणि ल- म्हणजे सगळे सांगतातच की एक्सप्लोअर करायला वन डे ट्रिपसाठी खूप छान आहे.
चांगली जागा आहे.
सो आता तिकडेच जातो. आणि अं, जर चॅनेलवरती नवीन असाल तुम्ही तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आणि आता आपण ऑलमोस्ट टेन थाउजंडच्या जवळ आलेलो आहे सबस्क्रायबरच्या, आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. आणि हे टेन थाउजंडचा टप्पा आपल्याला ऑलमोस्ट डिसेंबरपर्यंत कंप्लीट करायचं, कारण नेक्स्ट आता टू डेजमध्ये एक मोठी लॉंग ट्रिप पण आहे, ते तुम्हाला दिसेलच आणि लवकरच या चॅनलवरती. सो स्टे ट्यून आणि भेटूया लवकरच आता कारमध्ये. औक्षणाची तयारी इकडे चालू आहे, फुल ताटबीट सजलो आणि इकडे केक पण, अरे बापरे. आणि इथे दुधाची पिशवी काय करते काय माहिती.
<laughs> काही पण बोलतो.
तुमच्या घरामध्ये दुधाची पिशवी असते का अशी अशी चिटकवलेली? इथे इथे चिटकवलेली असते का?
<laughs> चुप बस.
सगळ्यांच्यात असत.
सगळ्यांच्याच असते, मम्मी बोलते.
दूध पिता तर काय.
इकडे रेडी आहेत पप्पा पण,
टाटा बाबा.
विवान पण रेडी. विवान सगळ्यात पहिला रेडी झालेला, पण विवान अं, वाट बघतोय कधी हे लोक निघणार.
सर, दोन इनिंग संपल्या.
कारण आणि विवानचं इथे बघा काय चालू आहे. बुक्स घेतो, वाचत तर नाही, टाकून देतो. हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी. हा, हॅपी अॅनिव्हर्सरी करा.
बसा.
हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी मला केलं त्याने.
कुठे बसताय? सोफ्यावर ना? हम्म, चल.
हम्म.
आणि अ, तुम्ही पहिले हाडशे मंदिर जे आहे इथे पुण्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही ऑलरेडी जाऊन आलात का नाही ते नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि कसं आहे ते पण सांगा, कारण आता आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, आम्ही पहिल्यांदाच चाललो. सो आता आम्ही जातो तिकडे. औक्षण झालेलं आहे. आता कसं वाटलं तुम्हाला औक्षण? आणि आता फोटो पण बघा, एक दोन तीन. कसे वाटले फोटो, आवडले की नाही? आता मम्मीची रिक्वायरमेंट आहे की उभे राहून काढायचे फोटो, वेगवेगळ्या पोजेस मध्ये फोटो लागतात मम्मीला, पप्पांना.
है ना बाबू? होय, चला.
पप्पा बोलतात की चला रे, किती वेळ झाला तुमचं इथेच घरामध्ये. हा आता उभे राहून फोटो बघा. सो झालेला आहे फोटोशूट, उभे राहून, बसून, इकडे तिकडे करून. आणि पप्पा आता बोलतात की चला लवकर खाली. तर आम्ही निघालो, आता खाली जातो, गाडी स्टार्ट करतो आणि भेटतो तुम्हाला गाडीमध्ये. विवानला विदाऊट शूज जायचं, विवानचे शूज मस्त वाट बघतोय कधी शूज घालणार आणि कधी मी जाणार.
आणि
सेवन.
Vivaan is ready. आनंद बघा त्याचा, खुशी.
आणि बाहेरून आणलं की रेडी.
लिफ्ट मध्ये आला की फुल खुश होतो तो. आता हे मंदिर ऑलमोस्ट आमच्या इथून एक तास डिस्टन्स वरती आहे, फोर्टी फाईव्ह किलोमीटर्स, आणि छोटा रोड आहे त्याच्यामुळे जास्त टाइम लागतो. आता बघूया, आता चालू करतो गाडी. ते पार्टी सगळे येतात आणि गाडी इथे रेडी आहे, गाडी रेडी.
मोरया.
कर बाबू मोर्या. हा मोर्या, परत परत कर.
मोरया.
मोर्या.
हा.
इथे स्ट्रीट्स ऑफ युरोप बघ इकडे राईट साईड. सो आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट पावणे दोन आणि आम्ही एका ठिकाणी थांबलो आता, कारण अं, तिथे वरती जाईपर्यंत ऑलमोस्ट अडीच तीन वाजतील आणि परत भूकेचं टायमिंग निघून जाईल, म्हणजे लंचचं टायमिंग पण निघून जाईल. सो आता एका ठिकाणी थांबलोय, Seven Monkey Hills Resorts and Villa इथे. तर त्यांचं वॉक इन रेस्टॉरंट पण आहे, तर त्या रेस्टॉरंटमध्ये आता आम्ही जातो. आणि विवान जस्ट आता झोपून उठला. विवानचा झोप झाली आहे पूर्ण.
नाही झाली झोप.
नाही झाली झोप, अर्धीच झोप झाली आहे. <laughs> जशी गाडी थांबली तशी विमान लगेच.
आपण उतरतो मग त्याला पण उतरायचं. विवानला राहू दे आतमध्ये, आपण जाऊया.
हा, विवानला राहू दे. Bye bye Vivaan, bye Vivaan.
विवान, तू झोप इथे. हा, Bye, तू झोप हा इकडे, आम्ही जातो. Okay.
Seven Monkey Hills restaurant आणि इथे ऑर्गॅनिक नर्सरी पण आहे त्यांची. हम्म Dada is coming.
हो का? हो.
इथे नर्सरी आहे त्यांची, छान छान फुलं आहेत, फ्लॉवर्स वगैरे. त्यांच्या इथे प्रीमायसेस खूप छान आहे आणि अं, तुम्हाला नर्सरीमध्ये दाखवतो की काय काय ठेवलं, कारण आता रेखा आणि मम्मी ऑर्डर देतात, पप्पा मम्मी, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवून देतो. खूप छान आहे प्रीमायसेस. हे मनी प्लांट्स,
इंडोर फ्लावर.
सगळे इंडोर प्लांट्स आहेत. खूप छान सेटअप केला त्यांनी.
हे विवानच्या इथे चालू झालं त्याचं जेवण. विवान काय खातो?
Cranberries. Cranberry.
Cranberry. विवानला खूप आवडतात क्रॅनबेरी. काय काय सांगितली?
Soup, manchow soup, veg Kolhapuri, kaju curry and butter roti and Hyderabadi biryani.
हम्म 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 okay.
Everything veg.
सांडले खाली.
Veg.
आणि तिथे गाडी पार्क केली आहे बघा आम्ही, दिसते.
थोडे मोठे झाले त्यांनी.
हम्म.
मस्त वाटेल.
बाहेर बसता येईल ना गार्डनला तिथे.
ते घेऊन ये.
हम्म.
संध्याकाळचं छान वाटायचं.
आणि फुल क्लायमेट असं छान आहे, मस्त एकदम प्लेझंट. खूप दिवसांनी धुळीच्या बाहेर आलो, कारण आमच्या इथे नुसते धूळ धूळ असते, कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याच्यामुळे.
धुळावले.
एकदम इथे क्लायमेट छान आहे, हवा एकदम क्लीन आहे, त्यामुळे मस्त वाटत.
धुळावले. धुळावले पुण्याचं धुळावले.
विवान पण फुल एन्जॉय करतोय. विवान खाऊन घेतो. हॅलो का,
हाय.
हाय का, हाय.
हाय का?
व्हेज मंचाव सूप आलेला आहे आमचा आता. तर व्हेज मंचाव सूप वरती ताव मारणार आहे, है ना? सो आता आलेलं आहे आमचं जेवण. दोन भाजी, रोटी,
भाजी एकदम मसालेदार आहे.
मसालेदार भाजी. आता बघूया टेस्ट करून. विवान बघतोय, विवानला पण तेच जेवायचं. विवानचं जेवण इकडे आहे.
नाही, विमान रोटी खाणार नाही.
आणि विवानला इथे ओपन स्पेस भेटले, समोरच गार्डन, इथे रेस्टॉरंट आहे आणि इथे समोर गार्डन आहे त्यांचं. पकडा पकडा त्याला, विवानला पकड, ए, पकड. अरे बापरे, अरे हो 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 हो. फुल खेळतोय पूर्ण. आणि आता आमचं जेवण झालेलं आहे. इथे बघतोय आता प्लांट्स, नर्सरी आहे ना खूप मोठी. रेखा आता बघते.
टू लेअर म्हणजे हे सब टू लेअर ना.
खूप छान प्लांट्स आहेत. Lucky bamboo three forty nine. आणि असे भरपूर आहेत इथे. आणि असे कुंडे पण आहेत. आणि ह्याच्यावरती प्राइसेस लिहिलेले आहेत त्याचे.
इंडोर है ना? तो ये सब इंडोर है क्या अंदर का ये?
खूप छान छान आहे. ही बघा, शेवटी मातीचीच बनवली है ना बाबू? पण ही मातीची नाही आहे,
काय ते?
ती मातीची वाटते पूर्ण. हे हे केवढे मोठे मोठे आहेत.
हो, ते बंगलोज मध्ये
हम्म.
हे असं आपण हँगिंगचं लावलं पाहिजे, पण ते लावणार कुठे हँगिंग?
कोणते?
मी असे कशाला?
त्या ह्याला लावता येईल ना आपल्या ग्रिलला.
पण ते राहतील का ग्रिलला लावून?
राहणार ना, पाणी टाकायचं.
छान वाटतं म्हणजे त्याला म्हणजे फुलं येतात तर छान वाटेल, फुलं वगैरे ठेवलं की छान वाटतं.
हम्म.
तुल तुलसी नाही आहे क्या?
इथे असे क्यूट कुंडी आहेत छोट्या छोट्या.
ये इथे बाहेर बघूया.
तर इथे बाहेर आलोय आउटडोअरला. इथे पण खूप फुलं आहेत असे. आणि इथे प्राइसेस आहेत त्याचे. कामिनी ऑरेंज, टेवमा ऑरेंज, लिटन ग्रास.
Mama. Dada.
हम्म
Baby.
तुळस फोर्टी नाईन. एक नाही म्हटलं तरी almost hundred two hundred plants असतील वेगवेगळे. खूप सारे आहेत आणि सगळे सेलसाठीच ठेवलेत त्यांनी, प्रॉपर सेलिंग साठी आहे पूर्ण. हे मोठे मोठे पण आहे केळाचे. पेन्सिल पाईन हे बघा. ते तुळस एक घेतली आणि बॅम्बू प्लांट हे दोन घेतले. आणि इकडे फोटोशूट चालू आहे मम्मीचा.
छान आहेत ना?
आता रेखाचा पण फोटोशूट असणार.
मस्त आहेत. हे बघ केवढे मोठे मोठे.
मस्तच आहेत फुलं एकदम.
फुलं काय सगळीकडेच आहेत.
किती सुंदर आहेत बघ ती फुलं, कशी मस्त मेंटेन केली
हे बघ, हे इकडे बघ. हे बघ किती छान आहे.
सो जस्ट झालेलं आहे फोटोशूट वगैरे सगळं कम्प्लीट, सगळं घेऊन विक सगळं विकत
अरे
पेट पूजा झालेली आहे, फोटोशूट झालेला आहे.
घेऊन पेटपूजा वगैरे. आता आम्ही निघतोय मेन जिथे इम्पॉर्टंट आहे, ज्यासाठी आम्ही निघालो होतो तिकडे चाललो होतो.
वर टेरेस बघ ना. संध्याकाळी मस्त वाटत असेल ना?
चला भेटूया.
फुल रिकामं.
ते पन्हाळ्या बिन्हाळ्याला कसं आहे तसं आहे इकडे, है ना?
हम्म.
हा.
सत्यसाई पांडुरंग क्षेत्र.
तो जस्ट पोहोचलो आता आडशीच्या इथे आणि इथे पार्किंग तुम्ही बघा की केवढी मोठी आहे. जस्ट पार्किंग दाखवतो तुम्हाला आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे.